आदरणीय कलेक्टर सरांना बारामतीच्या नगरीमध्ये स्वागत करतो. बारा बजाज पुणे ग्रँड टूरच्या निमित्ताने खरं तर कलेक्टर साहेबांनी ह्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सुरुवातीपासून ह्या कार्यक्रमाला खूप मोठा पाठिंबा दिला. कलेक्टर सरांचं विशेष कौतुक करतो, कारण की ही फार मोठी स्पर्धा आपल्याकडं होतीये आणि त्याच्या मागची ज्यांची त्यांची जी संकल्पना आहे की पुणे जिल्ह्याला जो एक ऐतिहासिक वारसा आहे, फ्रान्समध्ये सुद्धा ही टूर करण्यामागचं त्या फ्रान्सच्या सर्व जे जुनं गेले तीन शतकांपेक्षा जास्तीचा इतिहास आहे तो कारणीभूत आहे आणि म्हणूनच ही टूर बा भारतामध्ये पुण्यामध्ये होती. ह्याच्यासाठी कलेक्टर साहेबांसाठी एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊन द्या. आणि सर, निश्चित ह्या पहिल्या स्पर्धेच्या यशानंतर तुमचा जो मानस आहे की ही स्पर्धा दरवर्षी व्हायला पाहिजे, निश्चित आपण पहिल्याच वर्षी एवढ्या चांगल्या पद्धतीने तुम्ही तर पुण्यामध्ये सगळ्याच गोष्टी करताय, पण बारामतीमध्ये तिसरं लेग देण्यासाठी सुद्धा तुमचा विशेष आभार, कारण की त्या निमित्ताने ही स्पर्धा आपल्या बारामतीमध्ये आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय सुनेत्रा वहिनींच्या मार्गदर्शनाखाली फार चांगलं एक स्पोर्ट्स कल्चर डेव्हलप होत आहे. आणि टूर डी फ्रान्स सारखं बारा पुणे ग्रँड टूर ही आपल्यासाठी एक पर्वणी ठरणार आहे. निश्चित ह्याचे अनेक पुढचे सेशन्स होतील आणि पुढं पुढं चॅप चॅप्टर्स होतील, तिसरा, चौथा, पाचवा, जोपर्यंत तुम्ही असाल किंवा तुम्ही उद्या कमिशनर होताल किंवा अजून पुढे जाताल, निश्चित बारामतीकरांच्या सर्वच जे आम्ही सर्वजण आहोत एकत्र मिळून आम्ही चांगल्या पद्धतीने तुमच्या सगळ्या गोष्टी करू. सर, दोनच विषय ते वैभव सरांनी सांगितलं, तो एक विषय, आणि ज्या दिवशी तुम्ही ट्रॉफी घेऊन येणार आहात, ट्रॉफी ज्यावेळेस बारामतीमध्ये फिरणार आहे त्यावेळेस तुम्ही त्या ट्रॉफीचं जे स्टार्ट पॉईंट आहे जिथून ट्रॉफी आपण अख्ख्या रूटवर फिरवणार आहे, तर आमची विनंती राहील की तुम्हाला की जे आपलं सिटी सेंटर आहे, जे आपलं तिरंगा चौक आहे, तिथं एक सुंदर दादांच्या संकल्पनेतून तिरंगा सुद्धा फडकवतोय, आपल्या देशाचा स्वाभिमान, त्याच्या ठिकाणून जर का आपण केलं तर फार चांगल्या पद्धतीने गावातल्या लोकांचा सहभाग होईल आणि आपण तिथंच जे एंड पॉईंट पासून उलट आपण फिरणार आहोत, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण थोडंसं मार्गदर्शन करावं. धन्यवाद.